नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत हभप मधुकर महाराज बारूळकर आहेत. मधुकर महाराज बारूळकर हे प्रसिद्ध अशा प्रकारचे कीर्तनकार व शिवव्याख्याते आहेत. निलंगा नगरीमध्ये सध्या तीन दिवसीय अशा प्रकारचं मराठा सेवा संघाच्या वतीने कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर ते आज निलंगा नगरीमध्ये आले आहेत. तर या संदर्भात आज आपण महाराजांशी संवाद साधणार आहोत. सर, जय जिजाऊ.
नमस्कार, जय जिजाऊ.
सर, आपण जर बघितलं की जे काही इतिहासकार आहेत, अनेक इतिहासकारांनी जाणून बुजून जगद्गुरू तुकोबा महाराजांचा जो काही चरित्र आहे ते चरित्र चुकीच्या पद्धतीने मांडलेलं आहे. तर याबद्दल नेमकं तुमचं काय म्हणणं आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
हे तुकोबारायाच्याच बाबतीत होते असं नाही, हे आपले जेवढे बहुजन महामानव आहेत हे प्रत्येकाच्याच बाबतीमध्ये होते. तर याचं कारण कसं असते, ज्यांच्याकडे नायक नसतात मग ते दुसऱ्याच्या नायकाची बदनामी करण्याचं काम करतात. कारण एकदा का आमचा नायक बदनाम केला की त्याच्यापासून ऊर्जा जी समाजाला मिळत असते ती ऊर्जाच नष्ट होत असते. आणि म्हणून हे जे लोक करतात ते अत्यंत नजरचुकीन नाही होत, हे ते जाणीवपूर्वक करत असतात. म्हणून इतिहासात अनेक उदाहरणं चार्वाकापासून ते अलीकडेपर्यंत सापडतील की त्यांनी आमचे सगळे खलनायकावर त्या ठिकाणी सुंदर असणारं त्याचं व्यक्तिमत्व बदनामीकारक पद्धतीमध्ये करणे आणि त्याला पुस्तकातून नामशेष करणे किंवा चुकीच्या पद्धतीनं मांडणे असा प्रकार असतोच. आता त्याला एक आपल्याला करता येईल याच्यावर मत नोंदवण्यापेक्षा त्यांनी जरी चुकीचं काही लिहिलं असेल तरी खोट्या इतिहासालाच जोडून सत्य इतिहासाची पण छाया सोबत येत असते असे शरद पाटील म्हणतात. आणि म्हणजे या अनुषंगानं त्यांनी कितीही खोटा इतिहास सांगला तरी सत्य इतिहास सांगण्याशिवाय आपल्याकडे दुसरा काही पर्याय नाही. आणि ज्या वेळेला आपण सत्यशोधक मांडणी करू त्यावेळेला नक्कीच खोटे मुखोटे आहेत ते गळून पडतील, यात काही शंका घ्यायची गरजच नाही आहे.
महाराज, मराठा सेवा संघ ही जी काही संघटना आहे एक बहुजनांची संघटना आहे आणि फार मोठ्या प्रमाणात ती समाज प्रबोधन करते. आणि हे जे काही मराठा सेवा संघ आहे या मराठा सेवा संघामध्ये आपण पण सक्रिय आहात. मग आता मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जे काही समाज प्रबोधन केलं जात आहे तर त्या समाज प्रबोधनाबद्दल म्हणा किंवा तुमच्या माध्यमातून, तुमच्या कीर्तनाच्या माध्यमातून तुम्ही जे काही समाज प्रबोधन करता त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का सध्या, नेमकं काय सांगाल तुम्ही आम्हाला?
आता काळामध्ये दहा वर्षे, पंधरा वर्षे, पंचवीस वर्षे झाली की संघटनेची गती थांबत असते, पुन्हा नव्यानं झेप घेत असते, त्याला आपल्याकडे सिंहावलोकन म्हणतात. आणि म्हणून समाधानी जरी नसली का तरी पूर्वी आम्ही ज्या ताकदीनं मांडत होतो ते थोडं आम्ही क्षीण झाल्यासारखं वाटतोय. म्हणजे त्याचं नेमकं कारण काय आहे की आज सगळ्यात सत्ता आमच्या विरोधात आहेत. आणि म्हणजे आता ह्याही बाबतीत आपल्याला असं म्हणायचं की या कठीण प्रसंगामध्ये म्हणजे आमचे परंपरागत जे विरोधक आहेत ते वेगवेगळ्या चौकशीचा ससेमिरा लावून काम करणाऱ्या लोकाला म्हणजे हैराण करण्याचं काम करत आहेत. तरी पण अशा कठीण परिस्थितीमध्ये जे लोक टिकून आणि आपल्या जमिनीवर पाय रोवून उभे आहेत याच्यामध्ये आम्ही नक्कीच समाधानी आहोत. कारण का काळ येतोच, हार पराजित ह्या गोष्टी येतच असतात, तरी पण आम्ही नव्यानं झेप घेऊ आणि नव्यानं आम्ही मांडणी करू, नवा नवे पुन्हा नवा संघर्ष करू, याच्यात काही वावगं नाही असं मला वाटते.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की मराठा सेवा संघ ही जी काही संघटना आहे या संघटनेमध्ये संघटनात्मक पातळीवरती विस्कळीतपणा आल्याचं दिसून येते?
नाही, असं असं काही वाटत नाही. पण कालांतरानं कसं आहे, मतभेद वगैरे या गोष्टी कुठल्याही संघटनेमध्ये येत असतात. आणि मानवी स्वभाव असा असतो की पक्का केडर असलेला माणूस, पक्का तो पद असो अथवा नसो, तो ते कामच करत असतो. पण कधी कधी कसं असतंय, काही इतर बाबीचा विचार करून एखाद्या माणसाला आपण त्याच्याकडून काही मिळणारी संसाधनं याचा वापर करता येतो या उद्देशानं आपण त्याला पदावर घेतो. मग पदावर घेतल्यानंतर काही काळानंतर त्याचं पद जाते, पण तो एक प्रशिक्षित नसल्यामुळं तो संघटनेपासून दुरावला जातो. असे काही प्रकार घडत असतात. हे काही एकाच संघटनेच्या बाबतीत नाही, हे अनेक संघटनेच्या बाबतीमध्ये हे घडत असते. सैनिक काय मोजकेच लढत असतात, काही तसा विषय नाही आहे त्याच्यामध्ये.
आता जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जाणारा जो काही बळीराजा आहे, आज आपण बघतो की आपल्या देशामध्ये या बळीराजाला आत्महत्येसारखा मार्ग निवडावा लागतो.
हो,
तर याबद्दल नेमकं काय कारण काय नेमकं की ही परिस्थिती या शेतकऱ्यावरती म्हणा किंवा बळीराजावरती जी आली याला नेमकं कोण जबाबदार आहे?
इथले उद्योगाला अनुकूल असणारी जी धोरणे आणि जी राजसत्ता झुकतं माप देते, ज्या दिवशी प्रधानमंत्री साहेबांनी पहिल्या टर्ममध्ये प्रधानमंत्री पदाची घोषणा घेतली आणि त्या दिवशी त्यांचं एक सहज, मी तसा कीर्तनकार आहे, माझा काही राजकीय फारसा संबंध नाही आहे, तरी पण मी सांगतोय, त्या दिवशी त्यांनी एक वाक्य वापरलं होतं, मैं गुजराती हूँ और मेरे खून में व्यापार है. आणि आपल्याकडली व्यवस्था अशी सांगते, जिस देश का राजा व्यापारी उस देश की जनता भिकारी. म्हणजे उद्योगाला अनुकूल, अदानीचं नाव दहा वर्षाखाली कोणालाही माहीत नव्हतं, तरी पण आपण एक फरक करू की अदानी हा व्यापारी आहे आणि टाटा हा उद्योजक आहे. हा, उद्योजक देशाला उद्योग देतो, तरुणाला काम देतो आणि व्यापारी फक्त लुटण्याचं काम करतो.
बरोबर बरोबर.
म्हणून व्यापाऱ्याला धार्जिन जे लोक आहेत, आता सध्याचं शेतकऱ्याच्या बाबतीतलं उदाहरण जर धरायचं असेल तर सोयाबीन विक्रीच्या बाजारात येण्याच्या अगोदर पामतेलाची आयात होणे किंवा आता तूर मार्केटमध्ये येते आणि लगेच तूर डाळ आयात करणे, म्हणजे याचा अर्थ कसा आहे, देशी शेतकऱ्याला मारण्याचं जे सरकारी कारस्थान आहे हे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं आहे. मग याच्यामध्ये लढण्यासाठी शेतकरी आज संघटित नाही. देशाची म्हणजे अर्थव्यवस्था ही विशिष्ट वर्गाची गुलाम झालेली आहे.
महाराज, जे काही सामाजिक जे काही संघटना आहेत या सामाजिक संघटनेने फक्त सामाजिकच कार्य केले पाहिजे असं बोललं जातंय, परंतु आपली जे काही संभाजी ब्रिगेड आहे, मराठा सेवा संघ प्रणित अशा प्रकारची ही संघटना आहे आणि परवाचं जे काही विधानसभा निवडणूक झालं या विधानसभा निवडणुकीमध्ये संभाजी ब्रिगेड ही संघटना निवडणुकीच्या आखाड्यामध्ये म्हणा किंवा निवडणुकीच्या राजकारणामध्ये म्हणा उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तुम्हाला काय वाटतं, हे कितपत योग्य आहे?
तसं कसं आहे, जरी सामाजिक काम करायचं असेल तर या देशामधला इतिहास असं सांगतो की ज्या ज्या वेळेला सामाजिक सत्तेला, धर्मसत्तेला, राजसत्तेचा आश्रय मिळतो त्या त्या वेळेलाच त्यांचं काम करता येते. वारकरी चळवळ उभी टाकली आणि वारकरी चळवळीला छत्रपती शिवाजी महाराजांकडून थोडा आदर्श मिळाला राजसत्तेचा आणि त्याच्यामुळं थोडी प्रगती आपली होऊ शकली. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात सर्व विकासाची मास्टरकीची चावी जर कुठं असेल तर ती राजसत्तेमध्ये आहे. म्हणजे या काही जरी कोणी नाकारो अथवा काही करो, या देशाचा राजकारभार हा घटनेनुसार चालत असतो आणि घटना ही शेवटी आपल्याला मान्य करावीच लागते. आणि म्हणून ते चालवणारे हात आणि त्या हाताला आदेश देणारा मेंदू जर आपल्यातून निर्माण झालेला नसेल तर आपण काही करू शकत नाही. आणि म्हणून राजकारणात उतरणे सक्रिय आहे. आता संभाजी ब्रिगेडला कितपत यश मिळालं हे आपण म्हणतो, हे खरे आहे, पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्याचे एकोणनव्वदच्या अगोदर म्हणजे मला वाटते ऐंशीच्या सुमारात दोनच खासदार होते.
भारतीय जनता पार्टीचे.
हा, भाजपचे दोनच खासदार होते. आता त्यांनी वेगवेगळ्या क्लुप्त्या, मला त्याच्यात भानगडीत पडायचं नाही त्यांनी काय केलं काय नाही, पण त्यांनी संख्या वाढवली की नाही. जर आपण संघटन व्यवस्थित करू आणि भविष्याचा वेध घेणारी जर यंत्रणा ठेवू, कदाचित उद्या व्यवस्था आपली बी येईल. आणि आज मला एक असं वाटतं, मी काय राजकीय नाही, पण आज सगळे विरोधी पक्ष गलित गात्र झालेत. अशा वेळेला जर संभाजी ब्रिगेडनं आक्रमकपणे भूमिका राबवली आणि व्यवस्थित जर गेली, शेवटी त्यांचा प्रश्न आहे त्या पार म्हणजे संघटनेचा, आणि त्यांनी व्यवस्थित गेला तर नक्कीच भवितव्य चांगलं मिळेल. काही
मराठा आरक्षण हा राज्यातील सर्वात एक ज्वलंत अशा प्रकारची समस्या आहे आणि या मराठा आरक्षणासाठी आपण बघितलं मराठा आंदोलक मनोजदादा जरांगे पाटील हे पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसलेले आहेत.
हो <coughs> हो हम्म.
यावर नेमकी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
लोकशाहीमध्ये सरकारला वेटी वठणीवर आणण्यासाठी आंदोलनाशिवाय आणि त्याच्यातल्या त्याच्यात उपोषणाशिवाय दुसरं हत्यार प्रभावी असू शकत नाही. आणि त्याच्यामुळं कुठल्याही आंदोलकाचं एक धोरण असतंय की आंदोलनाचे उद्दिष्ट आपल्या हातापर्यंत हातात पडेपर्यंत थांबायचं नाही. की जसं स्वातंत्र्याच्या काळामध्ये देश स्वतंत्र होईपर्यंत स्वातंत्र्यवीर थांबले नाही, तसं आपली मागणी हे सातत्यानं रेटून धरणे कामाचंच आहे. आणि आमच्याकडे काय राजसत्ता आहे की कुठली सत्ता आहे, आणि म्हणून आंदोलनाशिवाय आपल्या पुढे दुसरा कोणता पर्याय आहे? आणि शेवटी जग याची नोंद घेईल ना, एखादं आंदोलन जर इतकं दिवस चालत असेल, इतके लोक रस्त्यावर उतरत असतील, तर याची नोंद घेणं भाग आहे, म्हणून मला योग्य वाटते.
मराठा आरक्षणासाठी आपण जर बघितलं की लाखोंच्या संख्येने अनेक अशा प्रकारचे मोर्चे निघाले म्हणा, किंवा मनोजदादा जरांगे पाटील यांनी अनेक वेळा वेळोवेळी उपोषण केले, आमरण उपोषण केले, म्हणजेच राज्यामध्ये व्यापक प्रमाणावरती मराठा आरक्षणासाठी लढा उभारला गेला.
हो.
पण तरी सुद्धा हे जे काही आपले जे काही मराठ्यांची जी काही मागणी आहे ती मागणी अद्यापही मान्य झालेली नाही. याचं मागचं नेमकं काय कारण आहे की आंदोलन करताना आणखीही ठोस अशा प्रकारचे काय मागणी मान्य झाली नाही?
आतापर्यंत देशामधलं शेतकऱ्याचं आंदोलन असू द्या की कुठलंही आंदोलन असू द्या, ज्या वेळेला तडजोडी होतात आंदोलनाच्या त्यावेळेला शंभर टक्के मागण्या हे कुणाच्याच एकाच टप्प्यात पूर्ण होत नसतात. आणि म्हणून आंदोलन शंभर टक्के सक्सेस झालं असंही म्हणता येणार नाही आपल्याला, आणि शंभर टक्के फेल गेलं असंही म्हणता येणार नाही. आता कदाचित मी माझं वैयक्तिक सांगतोय, जरांगे पाटलाने जर आंदोलन उभं केलं नसतं तर आम्ही कुणब्याच्या नोंदी शोधल्या नसत्या, आणि कुणब्याच्या नोंदी शोधल्या नसत्या तर आमची नोंद सापडली नसती. जरांगे पाटलाने आंदोलन उभं केलं म्हणून माझी नोंद सापडली. माझ्या नोंदीमुळे जवळपास आम्ही शोधल्यामुळे आमच्या तालुक्यात जवळपास चारशे नोंदी सापडल्या. चारशे नोंदी सापडल्या, एका नोंदी मागं पन्नास सर्टिफिकेट जर धरले तर बघा तुम्ही चारशेचे किती व्हाले. आणि म्हणून बरंच काही मिळालं. या दृष्टीनं आम्हाला एक सांगायचं की जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळं आमचा समाज जो इथल्या धर्मांध व्यवस्थेचा जो हस्तक बनला होता त्यांना आता कळायला लागलेलं आहे की आमचे शत्रू नेमके कोण आहेत हे मराठ्यांनी पहिल्यांदा ओळखलं. ही आमच्या दृष्टीने जमेची बाजू आहे. सगळ्यात आंदोलनाचं फलित कोणतं असेल तर हे असेल. आमचे पोरं आता दंगली दिसत नाहीत, एवढी आम्हाला समाधानाची बाब वाटते आहे.
पण मराठा आरक्षणाचा जो काही विषय आहे अत्यंत महत्त्वाचा असा विषय आहे मराठा समाजासाठी विशेष करून, परंतु जे काही मराठ्यांची संघटना म्हणजे काही ओळखली जाते ती म्हणजे मराठा सेवा संघ. मराठा सेवा संघ ज्या पद्धतीने सक्रिय असायला पाहिजे तो मागील बघितलं आपण मनोजदादा जरांगे पाटील ज्यावेळेसपासून काय आंदोलन करत आहेत त्यावेळेसपासून जर आपण बघितलं तर मराठा सेवा संघ ज्या ज्या पद्धतीने आक्रमक राहायला पाहिजे होतं म्हणा, सक्रिय राहायला पाहिजे होतं म्हणा, यामध्ये सक्रिय असल्याचं पाहायला मिळत नाही. तुम्हाला काय वाटतं नेमकं याच्या मागचं नेमकं काय कारण आहे?
नाही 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 असं काही असं वाटायचं कारणही नाही, कारण आपले सगळे माणसामध्ये सक्रियच आहेत. आणि एखाद्या वेळेला एखाद्या व्यवस्थेवर समांतर जर दोन आंदोलनं होत असतील किंवा दोन नेते जर दिसत असतील, नेतृत्व एकच लागते शेवटी. हा, एक नेता नेतृत्व करत असते वेळी दुसऱ्यानं तिथं एंट्री करणे म्हणजे कुठंतरी दुभंगलेली अवस्था निर्माण होते. मग जरांगे पाटलाचं आंदोलन जर व्यवस्थित चलत असेल तर चुकत असेल तर त्यावेळेला वडीलकीच्या नात्यानं साहेबांनी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे, पण व्यवस्थित ट्रॅकवर जर ते आंदोलन चलत असेल तर आपण हस्तक्षेप करण्याचं काही कारण नाही आहे. आता मी जरी मराठा सेवा संघात काम करत असलो उदाहरण धरा, तर मी आंदोलनामध्ये खूप काम केलेलं आहे, जेवढं जमल तेवढं. म्हणजे याचा अर्थ असा नाही की मराठा सेवा संघ नाही, संभाजी ब्रिगेड नाही. एक महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण होतं की अनेक संघटनांनी आपले स्वतःचे वैयक्तिक झेंडे बाजूला ठेवून पहिल्यांदा वेळ अशी होती की ह्या स्वातंत्र्य, आमचं स्वातंत्र्य लढाच म्हणू आम्ही, आमच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये संपूर्ण समाज एकत्रित आलेला दिसला आम्हाला. आणि म्हणून असं काही नाही. आणि विरोधकाचं काम असते, तो याच्यासोबत नाही, हा त्याच्यासोबत नाही, असं म्हणणं त्यांचं कामच असते, पण आम्हाला त्याच्यात काही नाही वाटत.
महाराज, तुम्हाला काय वाटतं की राजकारणामुळं मराठा समाजातील युवकांचं फार मोठं नुकसान झालं असं म्हणलं जातं?
होऊ शकते ना, कारण सतत एकच गोष्ट करणे, बापानं राजकारण केलं, पोरानं राजकारण केलं, त्याच्यानंतर पोरानं राजकारण केलं आणि हे सगळे मावत नाहीत. एक वस्तुस्थिती अशी असते की समाजामधले सर्वांगीण विकास, सर्वांगीण विकास ही आपली जी संकल्पना असते त्याचा अर्थ असतो की सर्वांगीण म्हणजे सर्व क्षेत्रामध्ये एखाद्या समाजाची प्रगती होणे याला सर्वांगीण विकास म्हणतात. आणि मराठा माणूस हा राजसत्तेकडे आकृष्ट का होतो त्याचं कारण जर शोधायचं असेल तर मूळचाच हा राजकीय आहे आणि त्याला आक जे आपण जनुकीय म्हणू थोडक्यात, हं तर जनुकीय आकर्षण ज्याचं त्याच्याकडे असते. जैन उदाहरण धरा, आता जैन राजकारणात आता यायला लागलेत, पहिले ते आपल्या उद्योगाशी निगडीत होते. मराठा जास्तीत जास्त तर सत्ताधीश राजकारणी म्हणून राहिला शिवाजी महाराजांच्या काळापासून, त्याच्या अगोदरपासून, म्हणजे स्वाभाविक आहे तो असणं. आणि जास्त आमची संख्या असल्यामुळं संघर्ष आमचाच होणार, त्याच्यामध्ये एक जण विजयी होणार, दहावीस जण संपणार, हा नियमच आहे ना. पण असं काही वाटत नाही. थोडंसं एक दिवसाचं राजकारण आणि तीनशे चौसष्ट दिवस जर आम्ही आमचे इतर कामं जर डोक्यात ठेवले तर काही होत नाही. कॅडरबेसचे जर राजकारणी तयार झाले तर कुठलाही धोका होणार नाही असं मला वाटते.
पण आपले जे काही मराठा जे काही तरुण आहेत, तुम्ही म्हणल्याप्रमाणे तसं राजकारण करत नाहीत, तीनशे पासष्ट दिवस राजकारण करतात.
हो, बरोबर आहे. त्याचं का हा त्याचं कारण कसं आहे, हे राजकारणी प्रशिक्षित नाहीत.
त्यामुळे मराठा युवकांचं म्हणा फारच मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
इतराचं बघून राजकारण केलं की असं होतंय, मग ते आपल्याला कसं वाटतंय की बाबा नेहमीच यांची कामं केली पाहिजेत तरच हे आपल्यासोबत. आता आमच्या समाजाचं आणि इतर समाजाचं कसं आहे, इतर समाजाचा माणूसही राजकारण करतो पण तो ज्याचं काम करायला जातो त्याला तिकीट काढायला होतो. आमच्या समाजाचं वैशिष्ट्य कसं आहे, आपलंही तिकीट ह्यानंच काढतो आणि ज्याचं काम करायचं आहे त्याचंही तिकीट आम्हीच काढतो. आणि त्याच्यामुळं उदारत्वाची दातृत्वाची जी भावना आहे, म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेबाचा जो काही सांस्कृतिक आमच्यावर जो प्रभाव आहे त्या प्रभावामुळं मराठ्याचा अति, आपण त्याला सोप्या भाषेत अति उदारमतवाद म्हणू, त्याच्यामुळं आमचं कदाचित नुकसान झाले असेल, त्याचा प्रश्न नाही. पण त्याचं बेनिफिट असं आहे की संकटाच्या वेळेला कुठलाही छोटा समाज हा मराठा समाजावरच विश्वास ठेवतो, हे आमचं सगळ्यात मोठं बेनिफिट आहे.
मराठा समाज आरक्षणासाठी रस्त्यावर उतरल्यापासून जर आपण बघितलं, मराठा समाज आणि त्याचबरोबर ओबीसी समाज अशी एक समाजामध्ये आपल्याला दरी पाहायला मिळते.
हो.
नेमकं ही परिस्थिती का निर्माण झाली, याला कोण जबाबदार आहे, कोण यासाठी कारणीभूत आहे?
<coughs> एखादा वर्ग जर अभ्यासू नसेल किंवा मूळ विषयाकडे बघत नसेल तर त्याची दिशाभूल केली जाते. उदाहरणार्थ देवेंद्र फडणवीस एका भाषणात म्हणाले, माझा काही राजकीय विषय नाही तरी पण मी सांगतोय, देवेंद्र फडणवीस म्हणाले की आमचा म्हणजे जनुक डीएनए, आमचा डीएनएच ओबीसीचा आहे. म्हणजे हास्यास्पद मागणी आहे विधान त्यांचं. कारण का मंडलच्या प्रती जाळणारे पहिले तुम्हीच होतात, हा जे आरक्षणाला विरोध करणारे हेच होते. पण ज्या वेळेला आम्हीच तुमचे कल्याणकारी आहोत, जसं टिळकाला म्हणायचे ना तेल्या तांबोळ्याचे पुढारी, ज्यांनी तेल्या तांबोळ्याच्या राजकीय राजकीय प्रतिनिधित्वावर शंका उपस्थित केली, तसं ह्यांचं कारण आहे. हे समाजाला संभ्रमित संभ्रम निर्माण करतात आणि संभ्रम निर्माण करून ओबीसीला डोक्यात असं भरवण्यात आलं की मराठे तुमचे दुश्मन आहेत. आणि हे सातत्यानं गोबेल्स नीती जी आपण म्हणतो त्या पद्धतीनं वापरल्यामुळं कदाचित त्यांच्या डोक्यात बसले असेल, बसवले असेल, त्यांच्यामध्ये त्यांचं हित होतं. आम्हाला एक प्रश्न असा पडतोय, खरंच यांचा जर डीएनए ओबीसीचा असेल खरंच हं तर यांनी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसी करायला पाहिजे होता.
बरोबर बरोबर.
आमचे काय नाव होते काय? म्हणजे डीएनए त्यांचा सांगायचं मुख्यमंत्री आपण व्हायचं. ही याची जुनी पद्धत आहे, बहुजनाला आपापसात लढवायचं आणि सत्तेचा मलिदा आपल्या ताब्यात ठेवायचं, ही यांची पद्धत आहे. एकनाथ खडसे काय ओबीसी नव्हते का मग? हे जाणीवपूर्वक यांना दोन तीन टक्क्याचं राजकारण करायचं आहे आणि यांना यशस्वी व्हायचं असेल तर बहुजनाच्या एकात्मतेची साखळी तोडावी या उद्देशाने यांनी तोडलेलं आहे आणि पुन्हा संघटित करणे हे आमचं काम आहे, आम्हाला ते करावं लागेल.
मराठा आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे पाटील माझ्या माहितीनुसार आतापर्यंत पाच सहा वेळा काहीतरी आमरण उपोषण केले आणि सातत्याने आमरण उपोषण करतात.
हो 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 बरोबर आहे.
आणि बाबा आंदोलनाचा सर्वात प्रभावी हत्यार म्हणजे उपोषण म्हणा किंवा आमरण उपोषण, आणि ते सातत्याने अत्यंत प्रभावी अशा प्रकारचा हत्यार आमरण उपोषण उपसतात.
हो. हम्म.
काय वाटतं तुम्हाला? तुम्ही पण आता माझ्या माहितीनुसार तुम्ही पण जरांगे पाटलांचे निकटवर्ती म्हणून ओळखले जातात. काय वाटतं नेमकं की जरांगे पाटील मराठा समाजाला खरंच आरक्षण मिळवून देतील?
आता मिळवून द्यायला काय त्याच्या हातात नाही, लढाई लढणे हे आपलं काम असतंय. समाजानं जर संघटितरित्या लढाई लढली तर ते होऊ शकेल. कारण आज जे काही अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या म्हणता एवढं मिळालेच ना, हे ना करायचा काय प्रश्न आहे. आणि उद्या कदाचित आमचा जर आमच्या समाजातल्या नेत्यावर समाजाचा योग्य जर प्रभाव राहिला, आम्ही जर दाखवू शकलो तर सरकारला ही मागणी मान्य करायला भाग पडेल. कारण आता मिळालेच ना आम्हाला, बरेच अंशी मिळालेलं आहे आणि म्हणून असं काही नाही. बरं, दुसरा मार्ग काय? आम्हाला जे प्रश्न करतात की तुम्ही वारंवार उपोषण करता, तर त्यांनी असं सांगावं काय आमच्याकडे शंभर आमदार आहेत विधानसभा बंद पाडायला, काय आमच्याकडे पन्नास खासदार आहेत दिल्लीमध्ये लगेच गोंधळ घालायला. जो समाज असा आहे नेतृत्वविहीन, त्या समाजाला आंदोलनाशिवाय दुसरा पर्यायच काय आहे? लढावं लागेल. आपल्याला माहित आहे ना, आंदोलनाच्या जोरावर इंग्रजाला हरवलं गांधींनी.
मराठा समाज नेतृत्वहीन कसं? मराठ्याचे ते एवढे मोठे आमदार आहेत, एवढे मोठे खासदार आहेत, असं कसं म्हणतात?
हा, त्याचं छोटं उदाहरण आहे. मार्क्स असं म्हणतात की वर्ग संघर्षामध्ये ज्यावेळेला वर्ग संघर्ष लागतो त्या वर्ग संघर्षामध्ये सरंजामदार वर्ग जो असतो, प्रस्थापित ज्याला म्हणू, पहिलं सरदार आणि आताचे आमदार, हं तर हे प्रस्थापित हे वतनाशी बांधील असतात, हे रयतेशी बांधील नसतात. आणि म्हणून महाराजाच्या काळात सुद्धा हे वतनदार राजसत्तेशी बांधील असायचे, जनतेशी बांधील नाही. आणि म्हणून आमचे जातीनं आज जे तुम्हाला लोकप्रतिनिधी दिसतात हे आमच्यापेक्षा त्यांचा राजकीय बाप जो कोणी आहे हा, त्या राजकीय बापाची मर्जी सांभाळण्यासाठी ते परिपूर्ण अहोरात्र झटतात. ते काय बाबासाहेब आंबेडकर नाहीत समाजासाठी राजीनामा द्यायला किंवा पंजाबराव नाहीत.
म्हणजे मराठा समाज म्हणजे मराठा समाजाचा आमदार म्हणा, खासदार म्हणा, मंत्री म्हणा, हे आरक्षणासाठी काही पण करणार नाहीत असं तुम्हाला म्हणायचं आहे.
मी सहा महिन्याखाली एक विधान केलं की राजकीय दृष्ट्या मराठा समाज वांजोट आहे. कारण आमचं म्हणणं असे की हे संख्या मोजणारी आहे, हे फक्त आमचे मुंडके दिसतात, आमचे मराठ्याचे एवढे मुंडके दिसतात, पण त्या डोक्यामध्ये जो मेंदू आहे तो मेंदू आमच्या बाजूने चालत नाही, मेंदू राजसत्तेच्या बाजूने चालतोय. आणि म्हणून त्यावेळेला हे गणित मुंडक्यावर नाही चालत. आमच्या जातीचे मुंडके किती आहेत, याच्यापेक्षा जातीचे किती आहेत, याच्यापेक्षा आमच्या मतीचे किती आहेत हे महत्वाचं आहे. आणि हे आमच्याशी बांधील नाही. मुळात तरी आमचे लोकप्रतिनिधीच नाहीत. स्पष्ट मोकळं सांगायचं असेल तर बाबासाहेब जसं म्हणायचे की याच्यामधून चमचे निर्माण होतात, तसं राजसत्तेचे हे चमचे निर्माण झाले. त्यांना समाजाचं काहीही देणे घेणे नाही. ज्या वेळेला त्यांचं अस्तित्व धोक्यात वाटायला लागलं तेव्हा हे सराटीला जायला लागले. ही वस्तुस्थिती आहे.
महाराज, आरक्षणाबरोबरच व्यसनाधीनता म्हणा किंवा त्याच्यानंतर बेकारी म्हणा, या ज्या काही समस्या आहेत या देखील मराठा समाजातील समाजासमोर फार मोठ्या समस्या आहेत.
हो, हम्म.
याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हे मराठा समाजालाच नाही, याच्यातून कुठलाही वर्ग सुटला नाही अपवाद वगळता. आणि ज्या देशाचा तरुण व्यसनात जातो त्या देशाला भवितव्य नसते. तरी पण तरी पण राजसत्ता, कालचा मला वाटते काही दिवसापुढचा निर्णय आहे की काही दारूच्या दुकानाला नव्यानं परवानगी मिळणार, म्हणजे राज्याचा कर वाढवायची आपल्याला. म्हणजे जनतेच्या घराची राखरांगोळी करून राज्याचा कर वाढवणारी यंत्रणा जर कार्यान्वित होत असेल तर याचा अर्थ देशामधले तरुण कंगाल जर झाले, दिशाहीन जर झाले, व्यसना व्यसनांध जर झाले तर राजसत्तेत काय चाललंय हे कळणार नाही. म्हणजे एक जाणीवपूर्वक हा केलेला कट आहे. खरंच शासनाला देश जर योग्य पद्धतीने चालावं वाटत असेल तर सरकारनं दारूबंदी लागून लावून टाकून द्यावी, पण हे सरकार नाही करत. हे वाईटच आहे. शेवटी कसं आहे, हे वाईटच आहे. काळ असा येईल की आपण जरी सज्जन असलो, आपला शेजारी जर खराब असेल तर आपल्याला सुद्धा सन्मानानं जगता येणार नाही. म्हणून सगळेच चांगले असणे गरजेचं आहे.
महाराज, या मुलाखतीच्या माध्यमातून नेमकं तुम्ही काय आव्हान करणार?
याच्यामधून आम्हाला एक कळावं लागणार आहे, प्रश्न काय कोणी कोणाचे सोडवत नसते, आपणच आपल्याला सोडवावं लागते. तर सगळ्यांना पहिल्यांदा शेती हा जो आमचा परंपरागत व्यवसाय आहे, या व्यवसायातून जमल तेवढ्या लोकांना पहिल्यांदा एखाद्यानं शेती केली तर बाकीच्यानं बाहेर पडून इथला व्यवसाय असेल, छोटे मोठे काही नोकऱ्या असतील, या सगळ्या घेतल्या पाहिजे. आणि गाव, आमचा समाज सरासरी जास्तीचा मराठा समाज गावगाड्यात राहतो, खेड्यात राहतो आणि साधन सुविधा या अगोदर शहरात येते. शहरामध्ये आल्यावर माणूस थोडा ब्रॉड माइंडेड होतो, होतो का नाही? हं, तिथं गेल्यानंतर त्याला कळतंय.
होतो होतो.
आणि आमचं जर शहरीकरण झालं तर ते चांगलं राहिलं. आम्ही जर शिक्कासारखं जर बाहेर पडलो तर आमच्या दृष्टीने चांगलं असेल. आणि आर साळुंखेंनी एकोणीसशे पंच्याण्णव साली एक लेख लिहिला होता की बरं झालं मराठ्यांची सत्ता गेली, हां, बरं झालं.
गेली.
त्याचा उद्देश एकच होता की आमची सत्ता गेल्यामुळं तरी आम्हाला आत्मभान येईल, हे उद्देश होता. आणि म्हणून वाईट अवस्था वाईटच असते, पण वाईटातून बऱ्याचदा चांगल्याची निर्मिती होते. कदाचित आमचे चांगले माणसं तयार होतील, आम्ही अभ्यास करू आणि नवं काय जे आव्हान असेल ते आम्ही स्वीकारू, आम्ही प्रबोधन करू. प्रबोधनाच्या माध्यमातून सामाजिक जाणीव जागृती निर्माण करून त्याच्यामधून आम्ही बघू आम्हाला काय करता येते ते.